आपली तयारी.
अगं झाली ना.
माल काय घेतला?
मावशी, आज घेते मी माझं दूध.
आ? तरी म्हणलं गावातली माणसं जुलाबाव का बसले ते?
ए नालायक, अगं दूध कुणाचं विचारलं नाही.
आ? कुणाचं?
माझ्या घरच्या गाय म्हशीचं. मग दूध कुणाचं झालं ग?
हा, हिजच झालं की ग.
तरी म्हणले ही दुधाला कशी काय शिपाळली कुणास ठाऊक.
हा. ए!
हा, तुझं दूध आणि नेसायला?
हा. नेसायला ह्योच नवरा.
हा हा, कोणचा ह्यो नवरा?
अगं साडीचं नाव आहे माझ्या.
साडीचं नाव आहे होय, ह्योच नवरा.
हा.
आणि दागिना?
खाली सर.
हा, खाली सर, वर हेड मास्तर, त्याच्यावर शाळा आणि त्याच्यावर मला पसरायला हवा.
पसर की निघाली बाजारला.
आपली तयारी. माल काय घेतला?
हे मावशी, मी घेते लस्सी.
हा, लस्सी. आणि नेसायला दागिना?
मॅक्सी. टॅक्सी.
हा, हो बाजूला छटाके आपला माल.
मेरे को पूछा.
जायची नालायक तुझ्या. अगं उनको पूछा, उनको पूछा, उनको पूछा, आणि तुझ्या क्यों नाही पूछा?
हा हा हा
तुझ्या भी पूछा.
माझा माल लांब चार साबोट अंग तेवढं मोठं दिसाय लाल भडक.
सांग ना आता का बाया.
अगं ए मावशी,
मग
आ
अगं हिचा माल मी ओळखला.
हिला माहिती
काय म्हणली काय?
काय परत?
रते बाई हिला रते.
अगं परत सांग.
परत सांग बरं.
लांब चार साबोट अंग तेवढं मोठं दिसाय लाल भडक.
तो ओळखला?
अगं मी ओळखला हिचा माल म्हणजे काय?
लांब चार सहा बोट, अंगठे एवढं मोठं दिसाय लाल भडक.
मोठ लाल भडक म्हणजे काय?
काय ग?
कलिंगडाची.
काय म्हणती कलिंगडाची फाक? काय म्हणली ग?
आ,
लांबच्या साबोटान तेवढं मोठं दिसायला लाल भडक.
लाल भडक. हा काय सांग बरं.
मला माहिती आहे.
तुला माहिती आहे?
आहे ना रेल्वे.
सांग बरं. रेल्वे
तुझ्या आईची नालायक तुझ्या.
कोणी का तिला बोलावली पुढं? रेल्वे रेल्वे आहे होय ग.
रेल्वे तू सांग, तू सांग.
आ लांब चार सहा बोट, अंगठे एवढं मोठं.
हा हा दिसायला लाल भडक.
अगं ती ही नाही का ग?
काय का ते आपले?
अगं ते बुलडोजर ग.
हा ते आईची गाडवीन तुझ्या, तुला काय अक्कल आहे काय होय काय?
का?
म्हातारी झाली तरी तुला कळाना होय काय गाडवीने? अगं ते नाही का आईस्क्रीमची कांडी म्हणजे लहान मुलीचं चुकून.
अगं लहान मुलीच नाही, पण आता अशा मोठ्या घोड्या बी चुकायला लागल्या त्या.
मग काय बोलतीयस?
आ जायचं कसं?
कसं जायचं?
ए मावशी, अगं तू सगळ्याला विचारलंस आणि तू काय घेतेस का नाही?
आ हा काय पोरीनं तुम्हाला सांगायचं?
अगं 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 रडू नकोस, खाली पाणी आलं.
काय झालं काय झालं काय झालं?
कुठं ग?
अगं डोळ्यात ना.
काय सांगायचंय पोरींनो, तुम्हाला सोडून मी काल एकटीच नदीवरती आंघोळीला गेली होती आणि तो काळा कृष्ण बसला की कळमा झाडावर.
काय झालं? बर मग? हो का?
आता मी त्या झाडाच्या खाली निघालेली, अचानक बाया माझी नजर वर गेली त्या झाडावर.
बर. मग?
कसले?
कानातले कुंडल ग.
अगं कानातले कुंडल म्हणायचे.
कृष्णाने मला बघितलं आणि उतारला खाली, लागलं की बाया माझ्या पाठीमाग पळायला.
मग काय केलं?
मी पळते मोहर तो पळते माग, मी पळते मोहर तो पळते माग.
असं?
आता म्हणलं कृष्णाला कुठंतरी चुकावला पाहिजे.
चुकवला पाहिजे.
जाऊन दडाय गेली एका झाडाच्या पाठीमाग.
बोरीच्या झाडामाग
झाडाच्या पाठीमाग जी दडायची गेली ती माझं लुगडं त्या झाडाला अडकून राहिलं आणि भुंगळीच पळत सुटली.
गेली. अगं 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 भोंगळीच पळत सुटली.
तरी बाया मी विचार करत होती, यात्रेला माणसं आलेली माझ्याकडेच बघून का हसायला लागली?
काय ग? का हसत होती ग मावशी?
त्याला एक कारण झाली ग.
ती कोणची?
खाली वाकून बघते तर सारा भारताचा नकाशा उघडाच होता.
हा, भारताचा नकाशा उघडा.
काय बाया तुला सांगायचंय, लागली की रस्त्याने तशीच पळत सुटली.
काय झालं? तशीच पळत.
आता मला बुंगळी बघितली होती चार गुर्राच्या पोरांनी.
अगं बाय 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 बाय.
मला जशी नागवी गुर्राच्या पोरांनी बघितलं, उठावलं की आगी मावाळ.
बघितली. अगो बाई मावशी, तुझी दशा झाली असेल मग.
काय तुला सांगायचंय, जशा मावाच्या माश्या उठल्या
काय झालं ग? जशा मवाच्या माशा उठल्या
अशा ग कांद्यावर बसल्या.
ए
मावाच्या कांद्यावर ग.
अगं मवाच्या ना म्हण ना.
मग काय तुला सांगायचंय, साध्या जीवाची तगमग झाली काय?
काय झालं ग? लय ग तगमग झाली असेल.
आता म्हणलं पळत पळत गेली आणि उसात शिरली.
आता उसात कशाला शिरलीस?
कृष्णाला चुकवायसाठी दडाय गेली ग उसात.
म्हणजे जीव दडवायला.
आणि उसात जर शिरली तर तिथे एक फाकड्याने अमकाल दारी धरत होता.
बर. अगो बाई, सुटली, सापडली.
गुर्राच्या पोरांच्या हातात सुटली आणि पान खाण्याच्या हातात सापडली. काय बाया तुला सांगायचं झालं की दोघांच्या उसामध्ये स्वरूपाट्या चालू.
दोघाच्या.
मी खाली त्यो वर, मी खाली त्यो वर. बिचारा दमून दमून ग गेला.
अगं गेला असेल ग.
पण मी नाही बाया दमली.
तू का नाही दमली?
मी जमीन धरून जी उतानी पडली होती का नाही, तो दमूस तर उठलीच नव्हती.
हा हा, उठलीच नव्हती.
जायचं कसं?
कसा?
जायचं कसं?
चला.
चला.